बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दरेगाव दौऱ्यावर आहेत आणि त्याचवेळी बामणोलीत ते तिथे अडकलेत. बामणोलीतनं ते बोटीनं दरेगावात जाणार होते, पण जोरदार पाऊस आला आणि त्यामुळे शिंदेंचा ताफा बामणोलीतच थांबलेला आहे. या क्षणाची एक मोठी बातमी आपण बघतोय. राहुल तपासे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. राहुल, काय स्थिती आहे सध्या?
एकनाथ शिंदे हे 2 दिवसाच्या विश्रांती दौऱ्यासाठी मुंबईतून दरेगावाला निघालेले होते. मात्र या दौऱ्यामध्ये ते बायकारच पुणे टू दरेगावापर्यंत जाण्याचा निर्णय घेतलेला होता त्यांनी आणि हा पावसाच्या वातावरणामुळेच घेतलेला होता. मात्र बामणोलीतून जाण्यासाठी जी काही बोटीने ते दरेगावात जाणार होते त्यासाठी ते बामणोलीमध्ये आले. मात्र बामणोलीमध्ये तुफान पावसाची बॅटिंग या ठिकाणी पाहायला मिळते. अति मुसळधार पाऊस आणि वाऱ्याचा वेग याचा सगळा अभ्यास करत बोटीनं न जाण्याचा निर्णय सध्या तरी घेतलेला आहे. त्यांचा सगळ्यांचा जो ताफा आहे एकनाथ शिंदे साहेबांच्या सह तो बामणोलीच्या काठावरती, नदी काठावरती थांबलेला आहे. जर पाऊस उतरला नाही तर मात्र त्यांना बायरोडच महाबळेश्वर मार्गे त्यांच्या गावी परतावं लागणार आहे. एकंदरीतच सध्या आता यांचा संपूर्ण जो ताफा आहे तो बामणोलीमध्ये अडकल्याचं एकंदरीत पाहायला मिळतंय.
निश्चितच राहुल, लक्ष ठेवून असा यावर. तुर्तास धन्यवाद.